लोककलावंतांचा विजय असो. गेल्या 5 वर्षापासून कलावंतांवर सातत्याने अन्याय होत असून कलावंतांच्या विविध मागण्या प्रलंबित आहेत. त्यामुळे आज विदर्भ लोककलावंत संघटना कारंजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणामध्ये कलावंतांचे क्रांतिकारी धरणे आंदोलन करण्यात आले आणि आज आम्ही जिल्हाधिकारी महोदया यांना निवेदन सादर केले. आमच्या मागण्या आहेत की कलावंतांना महागाईला अनुसरून मानधनामध्ये वाढ मिळालीच पाहिजे. कलावंत समितीमध्ये जिल्हा निवड समिती जी असते त्यामध्ये लोककलावंतांना सहभागी करून घेतले पाहिजे. पुरस्काराचे गेल्या 5 वर्षापासून सामाजिक न्याय विभागाने वितरण केलेले नाही. त्यामुळे 5 वर्षाचे पुरस्कार सोहळे आयोजित करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार व इतर पुरस्काराचे वितरण करण्यात आले पाहिजे आदी मागण्यांकरिता आम्ही निवेदन सादर केले आणि शासन यावर योग्य तो निर्णय घेईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आमच्या मागण्या ह्या रास्त आहेत. यापुढील निर्णय शासनाने घ्यावायचा आहे. धन्यवाद.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.